काय मला जमीन आहे का काय आहे तो माशावरच आहे सगळं.
जमीन नाही, जागा नाही, राहायला जागा आहे ती बी शासनाच्या पाटबंधारे खात्याची.
ही पाणी आहे ती जमीनच आहे आमची.
बघतं काय जर तुमचं?
काय आता तसंच थोडं थोडं भागवायचं.
बाकी तो तसंच काय पोरं शाळाला जाते ती, कवा बँकेचं कर्ज काढलं म्हणजे त्यातनं काय देतो, काय पोटाला करतो, काय कपडा लाता, काय ती येडा येऊन येते ती, काय तुळजापुरा कुंड येते ती, काय वाकाव कुंड येते ती, काय परत कुंड माड्या कुंड काय येते ती, काय भिगवण कुंड काय येते ती.
हो, सगळे आमचे पाहुणा रावळच.
ज्याला जिमनी पाहिजे त्याला जिमनी दिली, ज्याला नोकरी पाहिजे त्याला नोकरी दिली, ज्याला थोडं क्षेत्र राहिले पाण्याच्या वरती तीच करून खाते ती. मासे जाळ्याने धरतो, 1100, 1200, 1300, 1400 रुपये किलोनं जाळे आणून आपल्या कपड्यासारखे धागा आणून तयार करून आम्ही मासे पकडतो.
आतमध्ये कुठंपर्यंत जाता तुम्ही लांब?
आम्ही इथनं भिगवणपर्यंत जातो ठेव्या ठेव्याने मासे धरीत,
काय असते म्हणजे बोटीने धरता का कसं धरता मासे काय?
बोटीने धरतो.
आणि काय म्हणजे धरण्याची पद्धत कशी आहे, कशा पद्धती असतात?
जाळी सोडून 3 जाळी झाली की एक दगड टाकायचा खाली टेक असतो, त्याला मुदन करून जाळी बांधायची. आणि सकाळ गेल्यानंतर पुन्हा मग 4 किलो, 2 किलो, 3 किलो, 5 किलो मासे मिळतात.
जाळी कधी लावायची असते ते?
जाळे आता लावायची, उद्या सकाळला 10 वाजता 8 वाजता काढायची बाहेर.
मासे कोणते कोणते मासे आहेत त्यामध्ये?
रहू, कटला, मिरगेल, सपरनेस, मरळ, चिलापी. आधी चिलापीच मिळत होती, तर आता जरा शासनाने बी सोडल्यामुळं आता 1 2 1 2 1 2 सरकारी मासं पडतात, 4 5 4 5.
वा,
कधीपासून धरता तुम्ही मासे?
मासेमारी 40-45 वर्षापासून करतो. आमचं कुटुंब ह्याच्यावरच आहे सगळं.
काय मला जमीन आहे का काय आहे तो माशावरच आहे सगळं.
जमीन नाही, जागा नाही, राहायला जागा आहे ती बी शासनाच्या पाटबंधारे खात्याची.
ही पाणी आहे ती जमीनच आहे आमची.
बघतं काय जर तुमचं?
काय आता तसंच थोडं थोडं भागवायचं.
बाकी तो तसंच काय पोरं शाळाला जाते ती, कवा बँकेचं कर्ज काढलं म्हणजे त्यातनं काय देतो, काय पोटाला करतो, काय कपडा लाता, परत त्यातनं जाळ्या आणतो.
मग शासन काय करतं तुमच्यासाठी? काय शासनाने सोय केली का?
शासनानं आता आम्ही बातमी दिल्यानंतर शासनाने आमचे लोक यात उतरल्यामुळं आता काय तर पिली सोडल्यापासून जरा बरं चाललं आहे म्हणायचं.
बरं चाललंय.
मासे मग कुठं कुठे विकता तुम्ही काय?
मासे भीमानगर विकतो, इंदापूर विकतो, भिगवण विकतो. जिकडं मार्केटला भाव एक 4 पैसे येतील तिकडे पाठवतो.
किती सापडतात मासे?
4 किलो, 5 किलो, 10 किलो, कवा 50 किलो, कवा मोकळं बी.
आता लय कमी गावत्यात मास
आणि जास्त कधी सापडत?
जास्त पावसाळ्यात, उन्हाळ्यात.
पावसाळ्यात. पावसाळ्यात गावत्यात, ज्यावेळेस पाणी वाढतं ना त्यावेळेस गावत्यात. 10-12 दिवसच गावत्यात, परत नाहीत गावत.
मग कसे किलो मासे कसे किलो जातात?
मासे काय 60 रुपये किलो जातात का 100 रुपये किलो जातात का 200 रुपये किलो जातात.
मग तुम्हाला इथे जमीन वगैरे काय आहे का नाही?
जमीन नाही, जागा नाही, काय नाही, काय नाही.
काय नाही काय
फक्त शासनानं जागा दिलेली आहे, त्यातच राहिलेलं आहे आम्ही. 11 महिन्याचा पहिलाच करार केलेला आहे, त्याच्यावर करार नाही ना काय नाही. आता मुख्यमंत्र्याकडे दिले पत्र, करून देतो म्हणले ती. मग आता कवा करते ती कवा ठेवाय, ज्याच्या त्याच्या नावावर पलाट करतो म्हणलेली आहे ती.
बाहेरच्या लोकांना इथं मासेमारी करता येते का?
करता येते की, पण फक्त आंध्रामधले आहेत तर आम्ही आमच्यात नाही. आपला मराठवाड्यातले कुठल्या लोकांनी येऊ द्या मासेमारीला परवानगी आहे,
अशी जाळी सोडून ही हा एंट्री <clears throat> मासोधारा आहे.
परवानगी परवानगी आहे.
येतात का धरायला मासे? धरायला येतात का लोक?
येतात की, येते ती.
येतात की.
कुठनं कुठनं येतात काय?
काय ती येडाईहून येते ती, काय तुळजापुराकुंड येते ती, काय वाकाकुंड येते ती, काय परत इकुंड माड्याकुंड काय येते ती, काय बेगवन कुंड काय येते ती.
हो, सगळे आमचे पाहुणा रावळच
मग ते धरून मासे घेऊन तिकडे परत विकतात का ते?
हां, पुन्हा खाली पंढरपूरच्या त्या नदीनी काय देगावची येते ती, ज्या नदीनी भुया येते त्या येत सगळी लोक येते ते
तुम्ही खाता का मग मासे खाता का तुम्ही?
तर मासे आम्हाला पण त्याशिवाय भाजीच नाही, पण एक टायमाला तर तीच पाहिजे मासे.
खातोय.
रोज खाता का मासे तुम्ही?
हा, एक टायमाला चिलापी, रोहू, कटला.
कुठले मासे खाता? सगळ्यात चांगला खायला मासा कोणता?
कटला.
कटला सापडतो होय म्हणजे?
आता कवचित गवतोय, आता जरा मासा आचकल्यात, आता मध्ये गावाची बरीच.
सापडायला लागलेत आता, सापडायला लागलेत आता. आता शासन म्हणलंय पिली सोडतो, मग आता कवा सोडतोय कवा आहे.
मरळ वाम वगैरे
ती पाताळ मिळते कवा तर किलो, 1.5 किलो, 2 किलो कवा तर
ती पाताळ कवा तर.
जाळ्यात सापडते का ते?
नाही सापडत. गळावर ह्याच्यावर जाळ्यावर सापडती, पण पाताळ कधी तर सापडती.
गळ पण गळानं पण धरता का मासे?
हो.
धरतोय, गळाने बी धरतो.
आणि हे धरण बांधलं त्यावेळेस इथं काय गाव होते काय सुरुवातीला काय?
होत्या ना उजनी, त्या उजनीचंच नाव पडले ह्या धरणावर.
तुमचं गाव कुठलं होतं मग पहिले?
आमचं गाव वाका होतं, माड्याच्या खाली, माड्याच्या खाली आहे.
कुठं होतं ते गाव? तुम्ही इकडं मासेमारी करण्यासाठी मग आता इकडं आला का?
मासेमारी करायसाठी इथं पोट भरायला लागलं म्हणून इथंच आम्ही राहिलो इथं एक.
त्यावेळेस इथली जी गाव होती ती गाव आता कुठे गेली, काय झाली ती गाव?
आता वर बसवली ती अशी अंतरावर, कुठं जिमनी जिकडे तिकडे दिले तिकडे गेलीत, काय काय नोकरीला लागली तिकडे काय गेली ती.
ते त्या लोकांचं म्हणजे गाव त्यांना उठवल्यानंतर त्यांचं आता सध्या म्हणजे आहे का, बरं आहे का त्यांचं?
बरं आहे त्यांचं बी
त्यांना कामधंदा वगैरे काय म्हणजे?
कामधंदा. आपण तर त्यांना जिमनी दिली ते,
हां.
ज्याला जिमनी पाहिजे त्याला जिमनी दिली, ज्याला नोकरी पाहिजे त्याला नोकरी दिली, ज्याला थोडं क्षेत्र राहिले पाण्याच्या वरती तीच करून खाते ती.
आणि आता हे जे पाणी आहे धरणाचे, हे पाणी, या पाण्याचा वापर मग इथले आसपासचे लोक कसे करतात किंवा कोण कोण करतात मग इथं?
पाण्याची लोक शेतकरी सट करतात, पण त्यांना 8च तासाची मुदत आहे. 8 तासाच्या पुढे पाणी नाही, लाईट घालवते ती.
का बरं?
त्यांना शासनाने पाणी उचलायला मोबाईल 8च तास दिलेला आहे.
दिवसातनं 24 तासातनं फक्त 8 तास?
8च तास.
अच्छा, मग पुरतं का 8 तास पाणी पुरतं का त्यांना?
आता ती पूर्ण तर ना पूर, पण शासनाला पाणी पुरवायचं आहे ना. पिण्याकरता काय जातं आहे, शेतीला काय जातं आहे, कॅनेलला काय जातं आहे, बोगद्याला काय जाते,
मग कुठं कुठं जातं इथनं पाणी?
उस्मानाबादला जाते, सोलापूरला जाते, बार्शीला जाते, लातूरला जाते.
लातूरला जाते.
इथून लातूरला पाणी जातं का?
हां, लिफ्टेनी.
कसं? लिफ्ट म्हणजे हे काय मोटर आहेत म्हणताय काय मोटर?
मोटरा ही करून पाईप केलेत.
होय. मग पुरतं का सगळ्यांना एवढ्या जिल्ह्यांना पाणी पुरतं का सगळं?
पुरतं तर पुरतं. आता मग सीना बोगदा चालू केला करायचं म्हणले ती, मग आले बारामतीच्या वर. आता हे कंडू भिगवणला चालू करायचं होतं, काय झालं काय की थुकीप झाली, थोडं खांदलंय थोडं बोगदा, बाकीचं बंद केले आता.